आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची.
कन्नड येथील निवासी मतिमंद शाळा कोळसवाडीमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. सौ उषा अग्रवाल, समाजसेविका यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांसह विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी भारत माता की जय, प्रजासत्ताक दिन चिरायू होवो व महापुरुषांच्या घोषणा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना संस्थेचे सचिव योगेश्वर रोजेकर यांच्या वतीने खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा कौशल्याबाई अवसरमल, मनीषा रोजेकर, मनीषा विटोरे, सुषमा नागपुरे, रेणुका अग्रवाल, सुभाष वाघ, विलास सिरसाट, किरण वाघ, बाळू सुरे यांच्यासह शालेय शिक्षक वृंद, वसतिगृहाचे सर्व कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी प्रतिनिधी सुरेखा गोरेगावकर.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे हर्षा समर्पण. आज 26 जानेवारी आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. 1950ला भारत.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.